धोका देणाऱ्या व्यक्तींची मानसिकता अनेक गोष्टींवर अवलंबून असते. काही जण स्वार्थी असतात, काहींना फक्त स्वतःच्या फायद्याची चिंता असते, तर काही जण दुसऱ्यांच्या भावनांची किंमत जाणतच नाही. अशा लोकांसाठी नाती हा एक फक्त सोयीचा भाग असतो. ते आपल्या फायद्यासाठी एखाद्या व्यक्तीचा उपयोग करतात आणि काम झाल्यावर नात्याला कुठलंही महत्त्व न देता त्या व्यक्तीला सोडून देतात. त्यांना इतरांच्या भावनांचा आदर करताच येत नाही, कारण त्यांची संपूर्ण मानसिकता स्वकेंद्रित असते. त्यांच्यासाठी इतर लोक म्हणजे फक्त त्यांच्या स्वार्थापुरत्यासाठी वापरलं जाणारं साधन असतं. अशा लोकांचा सर्वात मोठा गुणधर्म म्हणजे ते विश्वास जिंकण्यात पटाईक असतात. ते सुरुवातीला खूप चांगले, प्रेमळ, काळजीवाहू आणि समजूतदार वाटतात. त्यांची गोड बोलण्याची शैली, दिलेली आश्वासने आणि दाखवलेलं प्रेम यामुळे समोरच्याला वाटतं की हे नातं कायमचं टिकेल. पण जसा वेळ जातो तसं त्यांचं खरं रूप बाहेर येतं. त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात विसंगती दिसून येते. त्यांच्या कृतीत एका प्रकारचा स्वार्थ आणि खोटेपणा जाणवतो. अशा वेळी समोरचा व्यक्ती भावनिकदृष्ट्या गुंतलेला असतो, त्यामुळे त्याला हे लवकर लक्षातही येत नाही आणि जेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. धोका देणारे लोक केवळ स्वार्थीच नसतात, तर बऱ्याचदा ते मानसिकदृष्ट्या थंड आणि निर्दयी असतात. त्यांना समोरच्या व्यक्तीच्या वेदना, दुःख किंवा विश्वासघातामुळे होणाऱ्या वेदना जाणवतच नाही. त्यांच्या मनात पश्चाताप नसतोच, उलट ते स्वतःच्या चुका दुसऱ्यांवर ढकलण्याचा प्रयत्न करतात. हे तुझ्यामुळं घडलं, तुला समजून घ्यायला हवं होतं किंवा माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता, अशी कारणं देऊन ते स्वतःला निर्दोष दाखवतात. ही वृत्ती त्यांना आणखी बेफिकर बनवते आणि ते पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या लोकांना धोका देतात. अशा व्यक्तींच्या वाईटपणाची खरी लक्षणं म्हणजे त्यांचा अहंकार, खोटारडेपणा आणि स्वार्थ. त्यांना दुसऱ्यांच्या भावनांची काहीच कदर नसते. ते स्वतःच्या फायद्यासाठी लोकांना वापरतात आणि मग अचानक एके दिवशी टाकून देतात. त्यांना केवळ स्वतःचे आयुष्य आणि इच्छांचं महत्त्व असतं. अशा लोकांसोबत नातं ठेवणं म्हणजे स्वतःच्या भावनांना आणि आयुष्याला संकटात टाकणे. त्यामुळे अशा स्वार्थी, बेईमानी आणि निर्दयी लोकांना ओळखून त्यांच्यापासून लांब राहणंच उत्तम. धोका मिळाल्यानंतर मनात असंख्य प्रश्न येतात. मीच चुकी केली का? मी का फसलो गेलो? किंवा मी एवढं प्रेम दिलं तरीही असं का झालं? पण सत्य हे आहे की चुकी तुमची नाही, तर त्या व्यक्तीच्या स्वभावातच खोट आहे. काही लोक फक्त इतरांना दुखवण्यासाठीच जन्माला आलेली असतात. अशा लोकांमुळे खचून न जाता त्यांच्याकडून शिकून पुढे जाणं हेच योग्य आहे, कारण जगात चांगल्या आणि खऱ्या प्रेमाला किंमत नाही आहे.